नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 25 जानेवारी 2025, वार आहे रविवार. तर आज आलेली आहे षटतिला एकादशी. पौष महिन्यातील ही षटतिला एकादशी आणि पौष महिना हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. पौष महिन्याच्या एकादशी तिथीला षटतिला एकादशी असे म्हटले जाते आणि यावर्षी षटतिला एकादशी ही 25 जानेवारी म्हणजेच आज आलेली आहे. तर या दिवशी तिळाचा वापर आणि दानाला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी तिळाचा जास्तीत जास्त वापर केल्याने खूप पुण्य प्राप्त होते. तर या एकादशीच्या व्रताने व्यक्तीला पापांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. आणि यासोबतच या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. या दिवशी तिळाचा 6 प्रकारे वापर केला जातो आणि त्यामुळेच या एकादशीला षटतिला एकादशी असे नाव पडले. या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा केल्याने देखील या व्रताचे संपूर्ण फळ मिळते. आणि यासोबतच असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी दिवे लागणीला करायचा आहे. तर तो कोणता उपाय करायचा आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अशा शुभ तिथींना काही छोटे मोठे आपण उपाय केले तर त्याचे फळ देखील आपल्याला हे नक्कीच मिळत असते आणि त्यामुळे अशा काही शुभ तिथींना काही छोटे छोटे उपाय हे अवश्य करावे. तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी हातपाय स्वच्छ धुवून घेतल्यानंतर देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला गौरीचे छोटे छोटे 2-3 तुकडे घ्यायचे आहे आणि त्यावरती आपल्याला शुद्ध गाईचं थोडंसं तूप टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती 3-4 कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला पांढरे तीळ, चिमूटभर आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे. तर बघा, आज षटतिला एकादशी आहे आणि आजच्या दिवशी आपण तिळाचा प्रत्येक गोष्टीमध्ये वापर करणार आहोत आणि त्यामुळेच आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी देखील आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे. तर दिव्यामध्ये देखील तुम्ही 2-3 तीळ हे टाकू शकता. तर या कापरावर देखील आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहे आणि हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. तर हा उपाय आपल्याला देवघरासमोर बसूनच करायचा आहे. तर हे प्रज्वलित केल्यानंतर ते संपूर्ण जळाल्यानंतर आपल्याला संपूर्ण जळेपर्यंत ते तिथेच ठेवायचं आहे आणि त्याचा जेव्हा धूर होईल तेव्हा आपल्याला तो धूर संपूर्ण घरामध्ये आपल्या फिरवायचा आहे. आणि हे करत असताना आपल्या घराचे दरवाजे आणि खिडक्या ह्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे, जेणेकरून जी काही नकारात्मकता असेल तर ती बाहेर जाईल आणि सकारात्मकता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्यानंतर परत आपल्याला ती पंती देवघरासमोर आणून ठेवायची आहे आणि त्यानंतर ते थंड झाल्यानंतर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर असा हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर तो हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीला ज्यांना हा उपाय करायला जमणार नाही तर त्यांनी संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल.
तर या उपायामुळे घरामधील सर्व दोष, संकट, अडचणी, दुःख सर्व नष्ट होऊन घरामधील नकारात्मकता देखील नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मकता संचार होईल. यासोबतच पितृदोष देखील नष्ट होण्यास मदत होईल आणि घरामध्ये सुखाचे आणि समृद्धीचे दिवस येतील. तर अवश्य तुम्ही संध्याकाळी हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा. यासोबतच आज दिवसभरामध्ये तुम्ही तिळाचं दान देखील करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. तिळाव्यतिरिक्त तुम्ही इतर देखील दान करू शकता, अन्न वस्त्र देखील दान करू शकता. पण आजच्या दिवशी तिळाच्या दानाला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही तिळाचे दान हे अवश्य करा. यासोबतच भगवान विष्णूंना देखील तीळ आणि गुळाचा नैवेद्य देखील आज अर्पण करायचा आहे. तर अवश्य संध्याकाळी दिवे लागणीला हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.